शहरातील पर्यावरण रक्षणासाठी लढणाऱ्या नागरिकांनी आज एक अनोखा निषेध नोंदवला. शिवाजी पेठेत झालेल्या बेकायदेशीर वृक्षतोडी प्रकरणी अद्याप जबाबदारांवर कारवाई न झाल्यानं कोल्हापूर नेक्स्टच्या कार्यकर्त्यांनी तोडलेल्या झाडांच्या ओंडक्यांना श्रद्धांजली अर्पण करून अभिनव पद्धतीनं आंदोलन केलं. या आंदोलनाची सध्या शहरभर चर्चा सुरू आहे. शिवाजीपेठ परिसरातील बेकायदेशीर वृक्षतोड प्रकरणी जबाबदार मुकादम आणि ठेकेदारांवर अद्याप कारवाई न झाल्यानं आज कोल्हापूर नेक्स्टच्या वतीनं मनपा चौकात अनोखे निषेध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनादरम्यान तोडलेल्या झाडांच्या ओंडक्यांना पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली देण्यात आली आणि या प्रतिकात्मक पद्धतीनं मनपा प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. हे आंदोलन पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येनं जमले होते. तर उभा मारुती चौक आणि ब्रह्मेश्वर पार्क परिसरात ही घटना चर्चेचा विषय ठरली आहे. गेल्या 8 ऑक्टोबर रोजी महानगरपालिका कर्मचाऱ्यांकडून 3 झाडांची कत्तल करण्यात आली होती. त्याच्याच दुसऱ्या दिवशी कोल्हापूर नेक्स्टनं संबंधित मुकादम आणि ठेकेदारांवर तातडीनं कारवाईची मागणी केली होती. मात्र कारवाई न झाल्यानं हा अभिनव निषेध मार्ग अवलंबण्यात आला. या आंदोलनात माजी नगरसेवक चंद्रकांत घाटगे, चंद्रकांत चव्हाण, अजित ठाणेकर, प्रदीप उल्पे, विजयसिंह खाडेपाटील, स्वाती कदम, ओमकार गोसावी, अमित टिकले आणि योगेश जोशी उपस्थित होते. पर्यावरण प्रेमींच्या या आंदोलनामुळे पुन्हा एकदा मनपाच्या वृक्ष संवर्धनावरील भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.